नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं radkarsarkar YouTube channel. मित्रांनो, आज संदीप शिंदे यांनी कुठंतरी स्वतःचा मनाचा मोठेपणा दाखवून त्यांच्याच संघटनेच्या नेत्यांनी मागच्या काळात ज्या काही चुका केल्या त्या चुका कबूल करण्याचं काम प्रत्यक्षपणे त्यांनी मीडियासमोर केलेले. आपल्या ST कर्मचाऱ्यांचा पगार हा 1995 पर्यंत 96 पर्यंत राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यापेक्षा जास्त होता, परंतु 95-96च्या नंतर जे काही करार झाले ते आपले तुटपुंजे करार झाले, समाधानकारक करार झाले नाहीत, असं स्वतःहून आज ST कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी कबूल केले. मित्रांनो, कुठंतरी मित्रांनो या गोष्टी आमच्यासारख्यांना जर सांगितल्या असत्या तर कामगार संघटनेच्या भक्तांना थोडा राग आला असता. मित्रांनो, काही गोष्टीत कामगार संघटनेच्या भक्तांना असं वाटतंय मी कामगार संघटनेचा विरोधक आहे. मित्रांनो, मी अजिबात विरोधक नाही. कामगार संघटनेच्या आगाराच्या विभागाच्या आणि सर्वांना मी सांगतो, मी विरोधक नाहीये. मी परत परत सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करतोय की बाबा कामगार संघटना किंवा कृती समिती ही ठोस भूमिका घेत नसल्यामुळं, कुठंतरी निर्णायक भूमिका घेत नसल्यामुळं आज त्यांच्यासोबत जाण्यासाठी अडचण आहे. मित्रांनो, का अनेक जण मला सांगत असतात की बाबा तुम्ही तुमचे विचार आणि कृती समितीचे विचार मिळते जुळते, तर मला मान्य आहे, परंतु माझे विचार आणि त्यांच्या विचारात एक गोष्ट बदल आहे. मी ठोसपणे 35 + 6 म्हणजे असं कुठंतरी कन्फ्युजन करत नाहीये. 35 + 6 असं 41% आपण ठोसपणे मागत आहोत मित्रांनो. परंतु कृती समिती वेगवेगळ्या अँगलनं मागत आहे. कृती समिती जर ठोसपणे एकच मागणी करत असती राज्य सरकारप्रमाणे किंवा एखाद्या दुसरा कुठला प्लॅन असता तर वेगवेगळ्या प्लॅनच्या माध्यमातून आपण विचार केला असता की कृती समितीकडे जायचं का, त्यांच्यासोबत काम करायचं का. कामगार हितासाठी मी कृती समितीचे प्रमुख संदीप शिंदे यांना सुद्धा भेटलो, त्यांच्याबरोबर जवळजवळ 1-2 तास चर्चा केली. मी आज आटपाडीला जाऊन मिटकरी साहेबांना सुद्धा भेटलोय, त्यांच्याबरोबर 1-2 तास चर्चा केली. मला कोणाबरोबरही जरी गेलं तरी मला अडचण काहीच नाही, फक्त कामगाराला समाधानकारक मिळावं ही माझी अपेक्षा आहे. मित्रांनो, आता कृती समितीचे नेत्यांनी आज भूमिका स्पष्ट केली. राज्य सरकार जर टोलवाटोली करत असेल तर ठोसपणे 3 तारखेला कुठेतरी निर्णायक भूमिका घेऊ. मित्रांनो, निर्णायक भूमिका घ्या, आम्ही त्याचं स्वागत करू, तुम्ही पुढे व्हा, परंतु निर्णायक भूमिका घेत असताना सर्वसामान्य कामगाराला कळू द्या की तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी निर्णायक भूमिका घेत असता. जर मी कामगाराला सांगितलं की मी निर्णायक भूमिका घेणार आहे तर मी ठोसपणे काय मागत आहे, 35 + 6 याच्यातून राज्य सरकारनं कमी अधिक जरी दिलं, 35% दिलं, किंवा 30% दिलं किंवा 25% दिलं, याच्यामधून कुठल्याही कामगारांचं नुकसान नाहीये मित्रांनो. किंवा मागच्या व्हिडिओमध्ये मी एक सांगितलं होतं, जास्तीत जास्त 20% जरी दिलं तरी कोणाचं नुकसान नाही. परंतु काही लोकांनी याचा अर्थाचा वेगळा अर्थ काढला. मित्रांनो, हे जरी करार पद्धतीने 20% आपण मिळवलं, परंतु आपण 6% 2016 ते 21 मधले मागणार आहोत. आपली मागणी कधीही कुठेही काहीही झालं तरी 25-26% आपण कुठल्या तरी अँगलनं मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. मागच्या वेळेस ह्या गोष्टीला काही जणांना पकडलं की हे प्लॅन बी प्लॅन हे असं सांगत आहे. हे जे 35 प्लस 6 41% मधले आपण करार पद्धतीच्या माध्यमातून जर कमीत कमी 20% दिलं तर आपण म्हणत होतो मित्रांनो, 20% जरी ह्या करार पद्धतीतून दिलं तरी सर्वांना समाधानकारक पगार होऊ शकते. परंतु जे 2016 पासून 2021 पर्यंत इन्क्रीमेंट मधले आपले एक एक टक्का राहिलेला आहे, हे 6% आपण सोडणार नाहीत. म्हणजे किती होणार आहे? 20 प्लस 6 असं 26% होणार आहे. आपण कुठल्या बी हिशोबानं राज्य सरकारनं सरळ मानानं 25% दिलं तरी समाधानी इथं, किंवा या माध्यमातून 20% दिलं आणि या माध्यमातून 6% तरी 26% समाधानी मित्रांनो. परंतु आपलं ध्येय हे 26% किंवा 25% हे टार्गेट आहे मित्रांनो. तसं ठोस भूमिका कृती समितीची नाही. आणि जर कृती समितीची ठोस भूमिका असेल, ते मोठे आहेत म्हणून किंवा त्यांच्यासोबत संघटना आहेत म्हणून आपण त्यांना मोठेपणा देऊ, परंतु तुम्हाला जर 3 तारखेला काही भूमिका घ्यायची असेल तर तुम्ही ठोस भूमिका घ्या. कामगाराला अगोदर सांगा की आम्ही कुठंतरी धरणे आंदोलन करत आहोत, या गोष्टीसाठी करणार आहोत. कुठंतरी राज्य सरकारप्रमाणे दाखवायचं, राज्य सरकारप्रमाणे, या राज्य सरकारप्रमाणे दाखवायचं. हे झालं नंबर 1चा प्लॅन. पुन्हा बी प्लॅन मध्ये 7,000, 8,000 आणि 9,000 हे दुसरा बी प्लॅन झाला, ह्यांचा दुसरा प्लॅन झाला. वेगवेगळे प्लॅन आहेत ह्यांचे. तिसरा प्लॅन यांचा 7 7 7. हे वेगवेगळ्या प्लॅनच्या माध्यमातून जर राज्य सरकारकडे जात असतील, याच्यामधून कर्मचाऱ्याचं नुकसान आहे. आणि चौथा जो प्लॅन आहे ह्यांचा 5,000, 5,000 आणि 5,000. माझी एक विनंती आहे, जे काही कामगार संघटनेचे किंवा कृती समितीचे जे काही नेते आहेत, ह्या वेगवेगळ्या अँगलनं मागत असल्यामुळं कन्फ्युजन निर्माण होईल. तुम्ही जर ठोस भूमिका घेत असताल, राज्य सरकारप्रमाणे पगार मागत असताल, तर आम्ही तुमच्या सोबत आहेत. आमचा आणि तुमचा बांधाला बांध नाही, आमचा आणि तुमचा प्लॉटला शेजार नाही. तुम्ही आमचे विरोधक नाहीत किंवा मी तुमचा विरोधक नाही. आपल्याला कामगारासाठी भूमिका घेत असताना ठोस भूमिका घेऊन समोर जायचंय. तुमची जी मागची परंपरा आहे, तुम्ही डोंगर पोखरून उंदीर काढता, त्याच्यामुळे तुमच्यावर विश्वास नाहीये. कारण तुम्ही मागच्या काळामध्ये 17-17 संघटनाची कृती समिती घेऊन फक्त डीए वर समाधान मानलेलं आहे. म्हणून मी प्रत्येक वेळेस आपल्याला सांगतोय की बाबा तुम्ही ठोस भूमिका घ्या, मी तुमच्या सोबत आहे. मी संदीप भाऊला पुण्यात सुद्धा भेटलो आणि तेच सांगितलं की भाऊ तुम्ही ठोस भूमिका घ्या, ठोस भूमिका घेत असाल तर मी सोबत आहे. मी कसं करार पद्धतीच्या माध्यमातून आणि इन्क्रीमेंटच्या माध्यमातून दोन पद्धतीनं पगार मागतोय, 35 प्लस 6. माझं म्हणणं आहे की राज्य सरकारनं कुठल्या तरी अँगलनं 25% आपल्याला पगारवाढ द्यावी. मित्रांनो, 25% पगारवाढ झाल्यानंतर आपण राज्य सरकारप्रमाणे जाऊ शकतो. आणि महाराजांना विनंती, महाराज एक वेळेस आपण सातवा वेतन आयोगाच्या ऐवजी आठव्या वेतन आयोगासाठी तयारी करू. आम्ही वेतन आयोगाच्या विरोधात नाही. महाराजांचे जे समर्थक आहेत त्यांना असं वाटतंय की आम्ही वेतन आयोगाच्या विरोधात. वेतन आयोगाच्या विरोधात मुळात नाही, आम्ही सुद्धा वेतन आयोगाच्या भूमिकेशी सहमत आहोत. परंतु आजची वेळ राज्य सरकारची मानसिकता नसल्यामुळं किंवा राज्य सरकारला एवढ्या कमी वेळामध्ये आपला दबाव निर्माण होणार नाही. कृती समिती वेगळी मागणी मागते, तुम्ही वेगळी मागणी मागता, मी वेगळी मागणी मागतो. त्याच्याऐवजी आपण एवढ्या वेळ ठोस भूमिका घेऊन कुठंतरी समाधानकारक 25% पगारवाढ करून घेण्याचा प्रयत्न करू. याच्यामुळे महाराजांना सुद्धा विनंती, महाराज थोडं समजून घ्या. विषय आज आपल्याकडं कमी वेळ असल्यामुळं सर्वांनी एकत्रित येण्याची गरज आहे. कृती समितीनं जर ठोस भूमिका घेतली तर आपण कृती समितीच्या नेतृत्वाखाली काम करू, काही अडचण नाही. आपल्याला कामगाराला मिळवणं महत्वाचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ करत असताना परत परत कृती समितीच्या नेत्यांना सांगतो, तुमच्या नेत्यांची एक भूमिका ही राज्य सरकारप्रमाणे असेल तर आम्ही सोबत आहेत. तुम्ही तुमच्या नेत्याला सांगा, कारण आमच्याकडे काय चुकत नाहीये. दुसरी गोष्ट, तुमचा जो हा प्लॅन आहे या प्लॅनमध्ये किंवा तुमचे जे राहिलेले प्लॅन आहेत, हे जे 7-7-7चा, 7-8-9चा किंवा 5-5-5चा, या प्लॅनमध्ये नवीन मुलावर अन्याय होणार आहे म्हणजे होणार आहे. मित्रांनो, यामध्ये फक्त आणि फक्त नवीन कर्मचाऱ्याचे 10% पर्यंत पगार वाढवू शकतात. त्याच्यामुळं मागच्या काळात जर 5,000 वाढले असतील आणि तुम्ही तुमच्या हातानं आता जाणून बुजून सरकारनं कोणा अन्याय करणं वेगळं आहे, परंतु जर संघटनाने ज्या की कामगाराच्या संघटना त्यांनी अन्याय करणं चुकीचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर कामगाराचं नेतृत्व करत असाल तर तुम्ही जाणून बुजून कामगाराचं नुकसान करणार आहे. सरकारनं काय करायचं करू द्या, सरकार हे वेगळं आणि संघटना ह्या वेगळ्या. त्याच्यामुळे मित्रांनो कुठंतरी या गोष्टीचा विचार करा. जर कामगार संघटना किंवा कृती समिती ठोस भूमिका घेत असेल तर आपण त्यांच्यासोबत आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो दुसरी एक गोष्ट सांगतो, मी उद्याच्या रविवारी 25 तारखेला परभणीला अन्नपूर्णा मंगल कार्यालय शिवनेरी नगर परभणी या ठिकाणी मीटिंग ठेवलेली मित्रांनो. माझ्या परभणीच्या जवळपासच्या 50 ते 100 किलोमीटर मधील जे काही डेपो आहेत, मग ते नांदेड डिव्हिजन मधले असतील, बीड डिव्हिजन मधले असतील किंवा परभणी डिव्हिजन मधले असतील, लातूर डिव्हिजन मधले असतील किंवा जालना डिव्हिजन मधले, जालन्यामधील परतूर, अंबड, पैठण डेपोच्या कर्मचाऱ्यांनी किंवा मेहकर असेल, रिसोड असतील किंवा वाशिमच्या कर्मचाऱ्यांनी, हिंगोलीच्या कर्मचाऱ्यांनी, नांदेड डिव्हिजन मधल्या भोकर असेल, नांदेड असेल, किनवट असेल, किंवा तुमचा वेगवेगळे जे काही डेपो आहेत, बिलोली डेपो असेल किंवा उदगीर असेल, तुमचा अहमदपूर असेल, परळी, आंबेजोगाई, धारूर, माजलगाव, गेवराई, बीड या डेपोच्या कर्मचाऱ्यांनी 100-150 किलोमीटरवर तुम्ही आलं पाहिजे मिटिंगला. आम्ही राज्यात फिरतो, आम्ही रात्रंदिवस कर्मचाऱ्यासाठी 4-4, 6-6 महिने वेळ देतो, स्वतःचा आर्थिक खर्च करून या गोष्टी करत असताना कुठंतरी जळवर्द सहन करून करतो. तसं तुम्ही थोडा वेळ द्या मित्रांनो, कारण हे करत असताना याच्यात कुठलाही स्वार्थ नाहीये. सर्वसामान्य कामगाराचं हित डोळ्यासमोर ठेवून आम्ही रात्रंदिवस प्रयत्न करत आहोत. आणि कुठल्याही कृती समितीच्या एखाद्या सभासदाला किंवा आगाराच्या अध्यक्षाला असं वाटतं देऊ नका आम्ही त्यांच्यावर. तुमच्या नेत्यांची भूमिका ठोस नसल्यामुळं तुम्ही कन्फ्युजन मध्ये का वागत आहात हेच समजत नाही. तुमचे नेते मागच्या 25 वर्षात बी कन्फ्युजन मध्ये वागले, ठोसपणे भूमिका घेतली नाही आणि आज सुद्धा घेत नसल्यामुळे आमच्यासारख्या माणसांना त्यांच्याजवळ जात असताना कुठंतरी पुढं दगाफटका होईल, ते मागतील एक आणि पुन्हा घेताना एक घेतील, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत जाण्यासाठी कुचकामीपणा करत आहोत. जर तुमच्या नेत्यांनी कृती समितीच्या ठोस भूमिका घेतली तर आम्हाला त्यांच्यासोबत काम करायला कुठलीच अडचण नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जे आहे हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपवर शेअर करा. आपण कृती समितीच्या विरोधात नाही. काही लोकांना वाटतं आपण कृती समितीवर टीका करतो, परंतु टीका करण्याजोगं यांचा मागचा 25 वर्षाचा इतिहास आहे. यांनी मागं चुका केलेल्या सर्व गोष्टी आपण पांघरून घालू, परंतु यांनी आज तरी ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. 5-4.5 ही जी पगारवाढ घोषित केली ती राज्य सरकारनं केली, परंतु तुम्ही संघटनेचे नेते म्हणून जर तुम्ही जाणून बुजून नवीन कर्मचारी अन्याय करण्याचा ह्या 777 न, ह्या 777 न, ह्या 789 न किंवा ह्या 5-5 ह्या नवीन कर्मचारी अन्याय होणार आहे. आजच्या काळात 10% सुद्धा पगारवाढ ह्या 3 प्लॅन होणार नाही. तुम्ही राज्य सरकारप्रमाणे फक्त दिखावा आहे तुमचा मागणं, त्याच्यामुळे मी कोणावर टीका करत नाहीये. कृती समितीच्या जे काही पुढारी त्यांना विनंती माझी, तुम्ही ठोस भूमिका घ्या व येणाऱ्या काळामध्ये नेतृत्व तुम्हीच करा, परंतु कर्मचाऱ्याच्या हिताची भूमिका घेणं गरजेचं आहे. आता 3 तारखेला तुम्ही जो काही संप पुकारलाय किंवा तुम्ही धरणं आंदोलन म्हणता, त्या धरणे आंदोलनामध्ये तरी कुठंतरी डोंगर पोखरून उंदीर काढू नका, एवढीच सर्वांना विनंती करतो. आणि मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, हा जो व्हिडिओ आहे महाराष्ट्रातील जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना पाठवा. आणि मित्रांनो, जी काही 25 तारखेला 25/8/2024 ला मी मीटिंग ठेवली या रविवार आहे, या रविवारी मीटिंगला या मित्रांनो आणि जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा, आपले मत मांडा. सर्वांच्या मतानं पुढं काय करायचं आपण सुद्धा ठोस भूमिका घेऊ. कृती समिती 3 तारखेला जर समजा कुठलं आंदोलन करत असेल तर त्या आंदोलनामध्ये त्यांनी ठोस भूमिका घेतली तर आपण सोबत राहू, नसेल तर मित्रांनो कृती समितीच्या आधी 22 जुलैला आपण ठोसपणे नोटीस दिली आणि त्याच्यामध्ये माझी भूमिका स्पष्टपणे सांगितलेली किंवा जर 4 सप्टेंबर पर्यंत राज्य सरकारनं आपल्याला समाधानकारक पगारवाढ नाही केली तर आपण काम बंद आंदोलन करणार. कृती समितीसारखं मिळमिळ धोरण आपलं नाहीये. आपली भूमिका पहिल्यापासून ठोस आहे, आपली मागणी पहिल्यापासून ठोस आहे. आपण 25 टक्क्याच्या आकड्यावर पहिल्यापासून ठाम आहे. त्यांनी 35% करार पद्धतीच्या माध्यमातून देवजा, 30% देवजा किंवा 25% देवजा किंवा 20% देवजा. जर त्यांनी 25% करार पद्धतीच्या माध्यमातून दिले तरी समाधान, 20% दिले तर इन्क्रीमेंट मधले 6-6% असे मिळून का व्हायना, पण 26-25 टक्क्यापर्यंत आपल्याला मागणी करायची आणि तेवढी मागणी कर्मचाऱ्याच्या पदरात पाडून घ्यायची, कारण त्याच्याशिवाय एसटी कर्मचाऱ्याचे पगार हे राज्य सरकारप्रमाणे होणार नाहीत. त्याच्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर राज्य सरकारप्रमाणे पगार करून घ्यायची असेल तर ठोस भूमिका घेऊन पुढे जाणं गरजेचं. त्याच्यासाठी सर्वांनी एकत्रित या. तुम्हाला जर माझी भूमिका योग्य वाटत असेल तर मला पाठबळ द्या. कर्मचाऱ्यांचं पाठबळ ज्याच्या पाठीशी तो माणूस भविष्यात काहीही करू शकतो. मागच्या काळात चुकीच्या माणसाला तुम्ही पाठबळ दिलं, परंतु आता येणाऱ्या काळात त्या चुका न करता ठोसपणे पाठबळ देऊन येणाऱ्या काळात कुठंतरी समाधानकारक पदरात पाडून घेण्यासाठी सर्वांनी ताकद लावा, एवढीच सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.